बंधूंनो, तुमचं पुन्हा एकदा krushi Tantra Seeds या कंपनीमध्ये स्वागत. krushi Tantra Seeds ही कंपनी मिरचीच्या वाणामध्ये म- मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे, म्हणजे अ, वाण डेव्हलप करण्याचं काम करत आहे आणि ते बियाणांचं सप्लाय पण शेतकऱ्यांपर्यंत, virus free बियाणांचा सप्लाय शेतकऱ्यांपर्यंत अ, पुरवठा व सप्लाय करत आहे. त्याचा शेतकरी पण चांगल्या प्रकारे फायदा घेत आहे. तर आता आपण आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आत्ता सध्या अ, शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरसला त्रासून गेलेत ह्या टेम्परेचरमुळं, कारण ह्या वर्षी दोन हजार पंचवीस रोजी जे टेम्परेचर अजून इथून पुढे दोन तीन महिन्यांमध्ये राहतं, तर आता ह्या महिन्यामध्येच ते टेम्परेचर इंडिकेट व्हायरसनी प्लॉट खराब होत आहे. तर आता सध्या आपल्या प्लॉटची परिस्थिती कशी व शेतकऱ्याचा कसा अनुभव आहे तो आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव, तुमचा ॲड्रेस सांगा.
मदन सुदाम खिसाडे, पांढरवाडी राहणार,
तुमचा जिल्हा, तालुका?
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
ओके. तर ही जी व्हरायटी लावली तुम्ही F one वैशाली, तर या व्हरायटीमध्ये तुम्ही अ, कशा पद्धतीने लागवड केली? आंतरपीक घेतलेलं दिसतं याच्यामध्ये.
हा, आंतरपीक टरबूज घेतलं होतं.
आ, तर टरबूज आंतरपीक घेतलं, बरोबर.
हां, सहा फुटाचा अंतर.
आणि दोन बेडमधलं अंतर किती आहे? सहा फुटाचं अंतर ठेवले. आतापर्यंत ते मिरची किती तोडली तुम्ही?
अं, पावणे दोन टन तोडली समजा.
पावणे दोन टन तोडली.
पहिला ट तोडा हा.
किती किती तोडा केला, किती केला तुम्ही तोडा?
अं, चाळीस हे समजा म्हणजे चार हजार झाडाला.
चार हजार झाडाला केला का? आणि आता सध्या तुमचा प्लॉट पूर्ण लोड आहे.
हा.
किती दिवस झाले या मिरचीला?
अं, हिला तीन महिने झाले कंप्लीट.
तीन महिने झाले, बरोबर.
हां,
तर आता तुमच्या एरियामध्ये आपली F one वैशाली सोडून ऑदर भरपूर व्हरायट्या लावल्या जातात, बरोबर.
व्हरायटी हां.
आता ही जी क्वालिटी आहे, आता सध्याची क्वालिटी, सर शेतकऱ्यांना क्वालिटी दाखवून द्या. शेतकरी बांधवांनो, तुम्ही क्वालिटी बघू शकता, एकदम हिरवीगार अशी मिरची, ती लांब पण सात ते आठ सेंटीमीटरच्या पुढे तिची साईज येते आणि स्लिम असल्यामुळे मार्केटमध्ये हिला चांगला बाजार भेटतो. सर, आता काय रेटने जाऊ राहिली ही मार्केटमध्ये?
तीस चाळीस रुपये पोत चालू आहे सध्या.
म्हणजे पंचवीस फेब्रुवारी सॉरी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तीस ते चाळीस रुपयांनी बाजार चालू आहे आता सध्या.
हां, गेली. हां.
तुम्ही शेतकऱ्यांना मिरची पण दाखवून द्या कशा प्रकारे लागलेली. हे बघा शेतकरी बांधव, मिरची बघा कशा प्रकारे लागली, एकदम सुपर अशी व्हरायटी F one Vaishali Krushi Tantra seed या कंपनीची व्हरायटी आहे. सर्वाधिक रोगप्रतिकारशक्ती म्हणजे अँटीमाइट व्हरायटी. जे शेतकरी व्हायरसला त्रासून गेलेत व कमी खर्चामध्ये ज्या ज्यांना जास्त उत्पादन घ्यायचं आहे त्यांनी ह्या व्हरायटीची निवड करू शकता किंवा लागवड करू शकता. हे बघा, भरगच असं लोड झालेलं झाड आहे, हे तुम्ही बघू शकता, पूर्ण लोड झालेलं झाड आहे. आणि प्रत्येक असं नाही की प्रत्येक पानामध्ये तुम्हाला मिरची दिसणे. हे बघा, प्रत्येक पानात मिरची, एकच नाही कोणतं पण झाड बघा तुम्ही.
हम्म, हम्म.
हे बघा, आणि खालून पण आता फुटवे सुरू झाले परत.
फुटवा चालू झाला. हा,
एकाच बेडू दोन पिकं घेतलेली व्हरायटी F one Vaishali Krushi Tantra seed या कंपनीची व्हरायटी. हे बघा माल, एक्सलंट व्हरायटी. फक्त एकमेव F one वैशाली ही व्हरायटी आता सध्या मार्केटमध्ये एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये आहे. हे बघा सर, तुम्हाला ह्या व्हरायटी म्हणजे याच्या आधी पण तुम्ही F one वैशाली लावली होती ना? किती झाड लावली होती तुम्ही म्हणता?
पाच हजारात लागले.
पाच हजार झाड लावली. किती मार्क माल काढला होता तुम्ही?
माल दोन टनाचा तोडा निघायचा पंधरा दिवसाला.
झाडं झाडांची हाईट वगैरे किती झाली होती?
झाडाची हाईट अशी झाली कमरा, हा कमरेच्या वर झाली.
कमरे एवढी झाडांची हाईट चालते. हां, आता ह्या व्हरायटीला फवारणी किती केली तुम्ही?
फवारणी या टरबुजामुळे थोडे जास्त झाल्यात, नाही तर दोन चार फवारण्यात येते आता.
हां, हां, तर महिन्यातून दोन चार फवारणी.
हा, आठ दिवसाला फवारणी करायची समजा.
हो, आठ दिवसाला. आणि ते पण नॉर्मल फवारणी लागते की जास्त?
हा, नॉर्मल साधीच.
आता हे पूर्ण क्षेत्र किती आहे तुमचं?
हा, ती एक एकर आणि हे एक एकर, दोन एकर.
म्हणजे दोन एकर क्षेत्र आहे. म्हणजे तुमचं बंधूंचं वेगळं आणि हे वेगळं आहे, बरोबर?
हा
तर तुम्हाला आता मार्केटची कंडिशन, आता तुम्हाला आता अं, याला न्यूजपेपर पण दाखवला. आता सध्या बाजाराचे भाव कशामुळे राहिले?
हा हा
ह्याच्यामुळे का टेम्परेचरमुळं? म्हणजे दम नाही का राहिला मार्केटमध्ये?
हा, फुलं ते गळते समजा.
हा, फुलं वगैरे गळते. आता बघा ना, टेम्परेचर किती आहे, तर पण सेटिंग किती मस्त प्रकारे करून राहिली ती.
हो.
एकदम जबरदस्त सेटिंग आहे ना, हे बघा ना.
आता दोनच दिवस झाले तोडा केलेला, तरी बी एवढी म्हणजे फुल लागली मिरची आज.
हम्म. दोन दिवस झाले ना फक्त.
हा,
हे बघा, दोन दिवसामध्ये परत आता चार पाच दिवस लगेच तोडायला येईन.
आता पुन्हा अजून चार पाच दिवसात चालू होती.
हे बघा.
हा, म्हणजे आठ दिवसाला तोडा चालू होती समजा.
तर तुम्ही समाधानी का ही व्हरायटी लावून?
हो.
ओके. तर तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल धन्यवाद. व आता तुमच्या एरियामध्ये जे बीडचे जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकता? हे बघा,
काय व्हरायटी चांगली म्हणून सांगू शकतो. रोग रोग कमी आहे याच्यावर.
रोग कमी, उत्पादन जास्त.
हम्म, जास्त. हा,
तुम्हाला कुठं असं मर रोग वगैरे जाणून येतं का ह्या व्हरायटीमध्ये?
नाही नाही, एक बी नाही आले अजून.
एक पण नाही ना?
नाही ना.
तर तुम्ही पूर्ण शेतकऱ्यांना प्लॉट दाखवून द्या. एकदम सुपर अशी व्हरायटी आहे krushi Tantra Seeds या कंपनीची F one वैशाली. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही व्हरायटी आता इथे अ, गेवराई बीड या ठिकाणी हा प्लॉट आहे. कुणाला जर बघायचं असेल तर ती येऊन इथं प्लॉट बघू शकता. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून घर बसले बियाण्याची ऑर्डर करू शकता. धन्यवाद.